नमस्कार, Loksatta दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. जवळपास संपूर्ण महाराष्ट्र निवडणुकीच्या वातावरणामध्ये हिवाळ्यामध्ये थोडासा तापत असताना एका महत्त्वाच्या विषयावर आज बोलायला हवं, भाष्य करायला हवं. तो विषय आहे चंदीगड या शहराबाबतचा. आपल्याला हे माहितीच आहे की ती पंजाबची राजधानी आहे. ते शहर ही हरियाणाची पण राजधानी आहे. ते शहर हे केंद्रशासित गणलं जातं, म्हणजे दोन राज्यांची राजधानी असल्यामुळे त्याचा एक मालकीचा जो मुद्दा असतो ते केंद्रशासित आहे. आणि आत्तापर्यंतचा इतिहास हा असा आहे की त्या केंद्रशासित प्रदेशाच्या नियमनाची जबाबदारी ही पंजाबच्या राज्यपालांची असते. म्हणजे पंजाबचे राज्यपाल हे चंदीगडचे प्रशासक म्हणा किंवा नियामक असतात आणि पंजाबच्या मुख्य सचिवांकडे त्याची एक अतिरिक्त जबाबदारी असते चंदीगडच्या नियमनाची. तर हे असं सगळं इतिहास वर्तमान असताना सुद्धा या सरकारने, केंद्रातल्या सरकारने गेल्या आठवड्यात असा एक निर्णय घेतला की याची मालकी किंवा याचं नियमन, केंद्रशासित प्रदेश असलेल्या चंदीगडचं नियमन हे स्थानिक पातळीवरनं काढून घेऊन राष्ट्रपतींच्या हातामध्ये द्यायचं. त्यासाठी घटना दुरुस्ती, आर्टिकल 240 वगैरे, घटनेचं कलम 240 नुसार तो बदल करायचा वगैरे वगैरे, या तपशिलात जाण्यात अर्थ नाही. पण याचा परिणाम असा होणार होता की चंदीगडचं नियंत्रण हे राष्ट्रपतींकडे म्हणजे पर्यायी अर्थातच केंद्रीय गृह मंत्रालयाच्या हातामध्ये जाणार होतं किंवा जाईल. तर याच्यात हे असं का केलं जातं आहे यावर भाष्य करण्याआधी चंदीगडचा थोडासा पण एक इतिहास बघायला हवा. म्हणजे चंदीगड हे पंजाब हरियाणा राज्यांची निर्मिती झाल्यापासून हा नेहमी मुद्दा राहिलेला आहे आणि चंदीगडच्यासाठी पंजाबचंच प्राधान्यक्रमाने नाव घेतलं जातं. आणि आपल्या सगळ्यांना आठवत असेल की जेव्हा शीख दहशतवाद उफाळून आला, जर्नैल सिंग भिंद्रनवालेने खलिस्तानची मागणी केली, त्यातनं जे हिंसाचार उफाळला आणि त्याच्यातनं 31 ऑक्टोबर 1984ला इंदिरा गांधींची हत्या झाली. त्याच्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले आणि राजीव गांधी आणि अकाली दलाचे आणि शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समितीचे लोंगोवाल यांच्यामध्ये पंजाब करार झाला. त्या कराराने सुद्धा पंजाबला अतिरिक्त प्रमाणात मालकी म्हणा, नियंत्रण म्हणा किंवा हक्क म्हणा हा चंदीगडवर राहील पंजाबचा, अशीच व्यवस्था केली गेली. हे सगळं दुर्लक्ष करून, या सगळ्याकडे दुर्लक्ष करून या केंद्र सरकारचा प्रयत्न असा होता की आता तिकडनं काढून घ्यायचं chandigarh आणि राष्ट्रपतींकडे द्यायचं. आता हा घातक पायंडा होता आणि घातक अशासाठी की हे सरकार कितीही जरी मिनिमम गव्हर्नमेंट, मॅक्झिमम गव्हर्नन्स वगैरे वगैरे सांगत असलं तरी यांचा गव्हर्नमेंट कंट्रोल म्हणजे गव्हर्नन्स हाच मोठा परीघ त्याचा वाढतच चाललेला आहे. अनेक उदाहरणांवरनं आत्तापर्यंत दिसून आलेलं आहे. अगदी म्हणजे लडाखचा जरी दाखला दिला तरीसुद्धा लडाख अजूनही पूर्णपणे राज्याचा दर्जा मिळालेला नाही आहे, केंद्रशासित प्रदेश असूनही ते दुर्लक्षित कसं राहतंय वगैरे हे सगळे मुद्दे आहेत. अशामध्ये चंदीगडची भर पडण्याची शक्यता होती, पण ही बातमी आल्या आल्या पंजाबमधल्या सर्व राजकीय पक्षांनी केंद्राच्या भूमिकेला विरोध केला. सर्व राजकीय पक्षांनी हा मुद्दा अधोरेखित करायला हवा. याचं कारण असं की पंजाबमधल्या भाजपनेही याला विरोध केला की हे असं केलं तर पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावरती नाराजी निर्माण होईल आणि त्याचा परिणाम हा एक राजकीय अशांततेत होऊ शकेल. या धोक्याची जाणीव भाजपच्या पंजाब शाखेने सुद्धा करून दिली आणि ते पाहिल्यानंतर हा प्रयत्न केंद्राला सोडून द्यावा लागला. एका अर्थाने केंद्राला या विषयावरती माघार घ्यावी लागली. तर माघार घ्यावी लागल्यानंतरही ह्या विषयाची चर्चा का करायची हा प्रश्न पडू शकेल. याचं कारण ती माघार घ्यावी लागली हाच यातला कळीचा मुद्दा आहे. कारण ज्याप्रमाणे पंजाबच्या राजकारण्यांनी हा मुद्दा लावून धरला, आता तर राजकारणाचे जर तर्क लावून बघितले तर सर्वसाधारणपणे एक हवेचा अंदाज घेणं असं एक सरकार, कुठलंही सरकार असेल ते असं करत असतं. म्हणजे अमुक निर्णय घ्यायच्या आधी त्या निर्णयाच्या परिणामांची चर्चा करण्यासाठी त्या निर्णयाचा एक थोडासा बोलबाला करायचा आणि लोक कसे त्याच्यावरती प्रतिक्रिया देत आहेत, जनतेमध्ये त्याची कशी प्रतिक्रिया उमटते हे बघायचं आणि मग पुढचा निर्णय घ्यायचा की नाही हे ठरवायचं. म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्रातला हिंदी सक्तीचा निर्णय, त्या निर्णयाची काहीच गरज नव्हती, पण सरकारने ते एक पिल्लू सोडलं, लोकांचा राग उफाळून आला, तो व्यक्त होऊ लागला, मग सरकारने तो विषय मागे घेतला. त्याचप्रमाणे हा चंदीगडचा मुद्दा हा जर यशस्वी झाला असता आणि तो यशस्वी होण्याची पूर्णपणे केंद्रीय पातळीवर शाश्वती होती, याचं कारण या सरकारचं असलेलं बहुमत आणि शासकीय शैली, धोरण शैली. त्यामुळे जर चंदीगड पंजाबमधून काढून किंवा चंदीगडचं नियंत्रण, चंदीगडचं नियमन हे पंजाबी जनतेच्या हातातनं काढून, पंजाबी अधिकाऱ्यांच्या हातातनं काढून पूर्णपणे केंद्रशासित झालं असतं. खरं म्हणजे केंद्रशासित चंदीगड आत्ताही आहेच, चंदीगडला ना विधानसभा आहे, ना दिल्लीसारखे मुख्यमंत्री असतात. दिल्ली पूर्णपणे राज्याचा दर्जा असूनसुद्धा दिल्लीला पूर्णपणे अधिकार नाही, नायब राज्यपाल असतो. पूर्ण दिल्लीचा मुख्यमंत्री हा एखाद्या शहरातल्या महापौराच्या पेक्षा मोठा नसतो, पण राजकीयदृष्ट्या ते राज्य आहे. तसं ना चंदीगडला ना महापौर म्हणजे ना मुख्यमंत्री आहेत ना विधानसभा आहेत, तरीसुद्धा इवलेसे अधिकारसुद्धा त्या स्थानिक जनतेकडे राहू नयेत असं केंद्र सरकारला वाटलं आणि ते काढून घेण्याचा प्रयत्न झाला. पंजाबी राजकारण्यांनी जागृतता दाखवल्यामुळे तो प्रयत्न हाणून पाडला गेला. याचा धडा अशासाठी घ्यायचा की आज जे चंदीगडच्या बाबतीत होऊ शकलं असतं, हा तात्पुरतं तरी मागे घेतलेला आहे, कारण जे 1 तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होईल त्याच्यामध्ये आम्ही हे विधेयक आणणार नाही अशा स्वरूपाचं विधान केंद्राला करावं लागलेलं आहे. तर दखल का घ्यायची, तर आज हा मुद्दा जर चंदीगडच्या बाबतीत यशस्वी झाला असता तर तो उद्या मुंबईच्या बाबतीत आला असता का, या प्रश्नाचा विचार करावा लागेल. आणि तो फारच अतर्क्य किंवा अवाजवी किंवा अवास्तव आहे का? अजिबातच नाही. मुंबईचा इतिहासच मुळात तसा आहे. म्हणजे 1956 सालच्या आणि 60 सालापर्यंत जे काही महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये घडलं, अगदी सगळ्या उद्योगपतींनी त्यावेळेला म्हणजे जे धार कमिशन नेमलेलं होतं त्या कमिशन पुढे, त्या आयोगापुढे जाऊन सगळ्या मराठी उद्योगपतींनी सांगितलेलं होतं की मुंबई ही महाराष्ट्राच्या ताब्यात नको, केंद्राच्या ताब्यात असायला हवी, म्हणजेच केंद्रशासित प्रदेश असायला हवा, स्वतंत्र नियमन तिचं असायला हवं. आता चंदीगडच्या बाबतीत हा प्रयोग झाला असता तर मुंबईच्या बाबतीत असा केला गेला असता का? हो किंवा नाही याचं उत्तर देणं अवघड आहे. पण चंदीगडचं जर हे चंदीगड जर केंद्राला पचवता आलं असतं तर मुंबईचा घास घेतला गेलाच नसता असं म्हणता येणार नाही. एकंदर ही जी काही राजकारणाची जी हालचाल आहे, याची जी राजकीय परिघ हळूहळू हळूहळू विस्तारण्याचा जो प्रयत्न सुरू होतोय त्या विस्तार प्रयत्नामध्ये चंदीगड हा एक महत्त्वाचा टप्पा ठरतो. आणि ज्याप्रमाणे पंजाबी नागरिकांनी म्हणा किंवा पंजाबमधल्या राजकीय पक्षांनी, अगदी तिथल्या भाजपने सुद्धा हा प्रयत्न हाणून पाडला, त्या प्रयत्नाला विरोध केला, तसं महाराष्ट्रात होईल का हा मुद्दा चर्चेला घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण कुणाचे कोण आले तरी, कुणाचे तीर्थरूप आले तरी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करून दिली जाणार नाही वगैरे वगैरे ही राणा भीमदेवी भाषा आपण अनेकांकडून ऐकत आलेलो आहोत. पण मुंबई वेगळी करणं किंवा न करणं हा मुद्दाच नाही आहे. मुंबईची अस्तित्वाची रचना वेगळीच असायला हवी अशी तिथल्या अनेकांची मागणी होती. आता तर त्या मागणी तशी मागणी असणाऱ्यांचा टक्का वाढला असेल आणि त्यांच्याकडनं ती मागणी केली जात असेल तर चंदीगडचं यश हे केंद्राला अन्य काही प्रांतांबाबत, त्या प्रांतांच्या केंद्रशासित करण्याबाबत निश्चित मोह पाडलं शकलं असतं. म्हणून महाराष्ट्रीय जनतेने हा चंदीगडबाबतचा जो काही प्रयोग झाला अयशस्वी ठरला, पण तो तूर्त तरी अयशस्वी ठरला, तो लक्षात घ्यायला हवा. कारण ज्या पद्धतीनं पंजाबमधल्या राजकीय पक्षांनी एकी दाखवली तसं महाराष्ट्रातले पक्ष या मुद्द्यावर एकी दाखवतात का, हा मुद्दा आत्ता चर्चेला घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. काही महिन्यातच मुंबई महापालिकेसह अन्य महापालिकांच्या निवडणुका येतील, त्यामुळे चंदीगडचं जे काही घडलं ते मला असं वाटतं की मराठी जनांनी डोळ्याआड करून चालणार नाही. आत्ता जरी या विषयावर केंद्राने माघार घेतलेली असली तरी हा विषय आम्ही सोडून दिला आहे असं म्हटलेलं नाही. त्यामुळे हा मुद्दा आपण सगळ्यांनी या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती लक्षात घ्यायला हवा.